गुड मॉर्निंग गाईस, आज आलोय तळ्यावरती मस्त आहे की टाकायला. आम्ही भेटू मित्राच्या घरी जाऊन. गाईस चाललं आता शेठ माणसांना उठवायला. ओ शेठ माणसं बघा कसे झोपलेत. ओ शेठ माणसं बघा, शेठ माणसं बघा कसे झोपलेत. बाबा आ फुल बॉडी बिडी एक नंबर. ब्लॉग में आलेला बाय, बाप रे फुल काळो झोपलाय बघा, बघा कसा झोपलाय बघा. हे बघा एवढे मित्र आलाय कष्ट करून, त्याचा काय नाही, यांना झोपायला पाहिजे. हे बघा बघा कसे झोपलाय बघा. भेटू आंघोळ बिंघोळ घालून भेटतो याला मी आता. त्याला आंघोळ घालतो आणि मग भेटतो आता याला. हे बघ रे, हत्ती काढलाय, हत्ती हत्ती काढलाय हत्ती. भेटतो जरा. अरे बापरे, याच्या बसायचा लय लफडा होतोय का, धरून ठेव बाई. यो आ या हत्तीवर बसलोय आता. आता आम्ही जाऊन येतो, घडी बनवून येतो मस्त ही. घडी बनवून. भाई बघा बाहेर आहे आज संडे, वाय संडे मच्छर आहे. ऊन गेलं. आरामात भाऊ आपल्याला जायचंय. भावाने रेस लावले ना आता, स्वतःशी लावले रेस. भाऊ ऐकतच नाही, नुसता दूर काढायला घेतलाय गाडी. भावाला आयटमला भेटायला जायचंय म्हणून एवढा सुसाट चाललाय फुल स्पीड. सांग खरं सांग, आयटमला भेटायला रे तू शाने गपरा, सगळं माहितीये मला.
आयटम हा प्रकार नाही आपल्या आयुष्यात. का बाई
चाललो आता डी आयला, शॉपिंग जरा करतो. उद्याची तयारी, उद्या सरप्राईज आहे तुमच्यासाठी. उद्या भाऊ आणि मी जाणार आहे एका जागी. आता जरा बघतो शॉपिंग कशी होते. आणि आता डी आयला शॉपिंग करायला.
काय घेतलं?
बघतो यांनी जरा गोरा बिरा झालं चुकून,
पाटण घासाचं घेते का?
गोरा बिरा झालं चुकून तर काय माहिती काही सर, गोरा बिरा झालं चुकून तर.
यो पाटण घासाचं घे बरं.
हा ना, चांगलं आहे. म्हणतो तुला घेऊन आलो ऍड करायला इथे. भारी आहे घरी इथं. आम्ही आमच्या सेक्शनच चालला, गाडीचा सेक्शन आहे, बॉईज लोक का सेक्शन आहे बाय.
स्टेअरिंग वगैरे पण आले ते. स्टेअरिंग कॅप आहे ना रे?
हा
ते चांगली आहे.
मस्त. बघतो जरा हे आमच्या डिपार्टमेंटमध्ये आलोय आता, बघतो आम्ही काय आहे का आमच्यासाठी काय.
काय घेतोय?
स्टेरिंग स्टेरिंग कसं शिक्षण आमचं आहे ना, दाखलून देते आपल्याला बाहेर. फक्त जरा शॉपिंग बिपिंग करतो जरा उद्यासाठी, गाडीसाठी थोडंफार काहीतरी. हा आपल्याला हे बघायचं होतं पिक्चर
बाईकचं आहे का बघ ना.
काय भारी आहे. कॉस्ट हजार रुपये जाम आहे, ऑनलाईन एवढा स्वस्त आहे. लवकरच हा लोगो लागणार आहे आपल्या भावाच्या गाडीला, लवकरच
अजून टाइम आहे भाई, लग्न व्हायचं बाकी आहे.
लवकरच लवकरच. हे बघा, अशी येतात ढापतात दंडी यायला चोर गँग. भाई एलईडी आहे तिथं.
घे ना.
नाईस. उद्यासाठी इडलीचा धंदा का काय ट्राय पण ट्राय करतोय. हा आला हा बघा, असं नवीन आपला बिझनेस, यूट्यूबवाला बिझनेस बाय ट्राय करतोय. तुम्ही पण सांगा कसं वाटतंय, भारी वाटतंय का? ठीक आहे यार, क्लास वाटतंय एकदम.
हा.
हा असं स्टँड घेऊन
कुठे परत आपण जेवायला बसलो, मोबाईल ठेवून द्यायचं, झालं काम.
हा पच्चीस भावाची हे सगळं यूट्यूबला लावतात होता आपण थोडे दिवस. फक्त तुम्ही प्रेम करत राहा माझ्या चॅनलवर.
घे घे.
घेतो आता भाऊ फुल खर्च करतो आपल्यावर.
कुठे ओरिजिनल पेटी पॅक, सील पॅक नाही का?
बाय फुल शॉपिंग आहे बाय, शॉपिंग बाय, फुल पैसा पैसा बॉय पैसा. आज तुम्हाला भाई भावाचा तुमच्या अण्णा लुक केलाय अण्णा.
सही आहे, काही इश्यू नाही भाई स्टँड वगैरे हे करायला.
चालू आहे खदानीत सोना खोदायला. लवकरच हे सेक्शन पण भाऊ घेणार आहे. हम्म, आई, हे सगळं सेक्शन घ्यायचं भाई आपल्याला.
अजून काय घ्यायचंच आहे भाई, टाईम आहे सध्या, लग्न होते नंतर बघू.
हा. नका खोटं बोलू रे, नका खोटं बोलू, कुठं पाप फेडणार. लवकरच या सेक्शनला या लागणार आहे आपल्याला लवकर. बघा कसा शोधतोय बघा. व्हिडिओ काढायला घेतली की लगेच तिकडे कप बघायला लागला. काय रे बाबा, कसं व्हायचं रे देवा. हे घेऊया का बाबूला?
कोणाच्या र- रम्याच्या पोराला घे, रम्याच्या लगेच तोडून ठेवल रम्याचा पोर.
रम्याच्या पोरासाठी डायरेक्ट रिक्षा घेतली भावाने आपल्या, ती पण चालती फिरती.
हा मग रम्याचा पोरा हे सगळं तोडून ठेवल.
ओ आई, खतरनाक. एक टाइम होता यो सेक्शन पण आपलाच होता, पण ठीक आहे आता. अशी लवकरच बॅट खेळणारा पण येणार आहे आपल्याला गिफ्ट. नवीन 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 धंदा, नवीन धंदा गिफ्ट पण गिफ्ट केलं का हे सगळं बर्थडे साठी. गाईस, गाडीवर या बसायचं म्हणजे ना लय डेंजर काम आहे बाई. सब क्रॅम्पिंग भेटत पायाला आमची. आता बसलोय आम्ही, आता बघू बघू शूट कसा होतोय बघू. आता ट्राय चालू केलंय आम्ही, बघू. मस्त आहे की. म्हणजे एक टाइम होता इथे एक सुद्धा बिल्डिंग नव्हती, सगळं जंगल जंगल जंगल. आता एवढं डेव्हलप झालंय का यायला वैताग येतो आता, है ना? ओके, क्लास आहे. बघ कसलं झालंय कन्स्ट्रक्शन बाय, एक नंबर. कसं वाटतंय. आ, घरीच नको घ्यायला. पच्चीस काम होईल ना? हा, कडक. आ कडक. हाय अक्के बाय, अक्के अक्के बाय, कारवाली बा. आई, चाललो आता हॉटेलला मस्त आहे की आता आपल्या पाच ईदला. उद्या दुसरी गँग पण येणार आहे आज जरा पेट पूजा.
नवीन गँग, नवीन गँग येणार आहे.
मस्त की जेवून बिवून दाखवतो तुम्हाला आज काय स्पेशल डिश आहे, संडे स्पेशल.
जाम ट्रॉफिक या रोडला, लय गर्दी असते, लय म्हणजे लय गर्दी असते.
अरे नाईटला फुल
एक टाइम होता या रोडवरती कोण नसायचा, कोण नसायचा, कोण नाही.
कुत्रा नव्हता भाई. आता ठेले इथे ठेले ते चालू झाले.
आता एवढी ट्रॉफिक असते का वैताग येतो. इथे आम्ही रायडिंग करायला यायचो सायकल लहानपणी, त्याला डेंजर होता रस्ता. पण आता काय आहे, सगळं डेव्हलप डेव्हलप सगळं डेव्हलप झाले.
तेव्हा सिंगल होता, तेव्हा रस्ता सिंगल होता.
हा, आणि वन वे होता पहिला. ही आपली फेवरेट टेक्सान पच्चीस. पब्लिक बघते भाई, काय पागल माणसासारखे लागले ते आपल्या एटी शूट करायला. अरे एडीच लोक काय ते. बाय. प्रशांत भाईला पण घे त्याच्यात, आजा मेरे ब्लॉग में.
रहता ना.
ऍड बी कर ना भाऊ, मला मला माझा त्रास ना करू, मला मला कटिंग विटिंग करावं लागतं. बाय.
तळवे पुढे
बाईची पार्टी माहिती नाही, पार्टी कोणाची, पण आला बिन बुलाय मेहमान येत आम्ही.
नेहरूच्या पुढे. अरे फास्ट मारली गाडी ती. स्वारगेटला जाऊ आम्ही.
ब्लॉग मध्ये आहे तो गोदडी मधला
हम्म, चालेल चालेल. ते आता जस्ट बसलो आम्ही, सर्किट बसलो.
ना. सरांची डील चालू आहे, तू काय सरांची डील डील चालू आहे, तू काय चालू आहे?
एक मिनिट, हॅलो Hello.
Big deal.
Big deal.
Habibi come to in March.
Come to Kaparwadi, come to Kaparwadi. कुठली डिश आहे रे?
माझं स्पेशल
काय माझ स्पेशल?
माझीन स्पेशल.
माझी स्पेशल माझीन.
माझीन.
अच्छा, माझीन स्पेशल.
माझी स्पेशल आहे.
तेच बोललो माझी बोललो.
माझी स्पेशल आहे, माझीन स्पेशल आहे.
नाही रा, माझी स्पेशल.
भाई येता तुम्ही लोक ब्लॉग मध्ये.
हाव ना. कांदा तो कांदा तो और लिंबू भी देना.
भाई कसलं आहे बघ हे. बाबा बाबा, हे तर सुरमईचे तुकडेच वाटतात मला.
भाई इंग्लिश बोलता.
न कसली खतर पाहिजे. ऑनियन काय ऑनियन पाहिजे.
भाई ओनियन मागते, इंग्लिश चॅलेंज होता ना, ओनियन बोलता.
कसे आईस्क्रीम खातात बघा. ए बाळा, ए बाबू, अरे माझ्या पिंट्या,
माझी काजू कतरी.
आमचा पिंट्या बघा कसा खातोय. आम्ही आलोय एरियामध्ये, मस्त की खाऊन पिऊ.
के बर्बादी हो गई,
परत परत
ओ मेरा जाने बाहर आ गया, हम तो चलते बर्बादी हो गई. कसा आहेस? बरा आहेस ना?
बघितला अंगात किती रग आहे बघितला.
भावकी म्हणतात.
हॅशटॅग काय कदम पाटील
हॅशटॅग शून्यातून वर आलेली कंपनी.
आले. विचार लवकर, म्हशाच्या जत्रेला जायचंय. ये
आला स्पायडरमॅन आलाय काही स्पायडरमॅन झालं नाही टाकत, चालत येते तो. ये ये लवकर, जत्रेला जायचंय.
अरे स्पायडरमॅन ना.
अरे स्पायडर सांगते काय तुला बाई, झालं नाही टाकत तो स्पायडरमॅन आमचा.
चल आएगा ना मशा के जत्रे में.
म्हशाच्या जत्रेला जायचंय भाई, जावं सांगणार हा. ऐ ऐ आमच्या त्याचं नाव आमच्या आमच्या ए मला नाव काय तुझं?
आमजे
नाव का? अय याला काय झाला? टाके बिके पडली का?
नाम क्या तेरा?
चॉकलेट खाल्लाय भाईनी.
ए तेरा नाम क्या है? हमजा.
आमच्या वा आले धुरंधरवाला
धुरंधर वाला स्पायडरमॅन. मित्रांनो स्पायडरमॅन भेटले आम्हाला.
झाल्या नाही टाकत, चालत येते तो असा असा.
काही सात पीस चिकन बनवणार आहे आपण मस्त की. दिसतंय का? मस्त बघतो बघा. आईस तेल गरम झालेलं आहे, मस्त की आग पेटवलेली आहे मस्तपैकी. आईस तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यात टाकूया कांदा. गॅस करूया थोडासा स्लो. मस्त ब्राऊन होऊन द्या मस्तपैकी. मीठ टाकलं याच्यात, मस्त की मस्त की ब्राऊन होऊन द्या. कुकरमध्ये कसा पद्धतशीर झालेला. आता आपण टाकूया तेजपत्ता. बाय. हो हो कडक वाफ आले.
सगळं चिकन टाकून घेतलं आपण, डायरेक्ट तेलात फ्राय. राईस कसा मस्त आहे. अजून मसाला विसाला काहीच नाही टाकलाय, फक्त फ्राय केले, फक्त तेलामध्ये फ्राय केलंय चिकन. नुसता कांदा फ्राय नुसता. आता मसाला टाकेन एक हा एक मिनिटाने, पूर्ण पाणी संपल्यावरती. मस्त की मस्त की मसाला फ्राय चिकन. काही आपला लाल मसाला टाकलेला आहे, कसा कलर सोडतो एकदम. हो हो एक नंबर, लाल आणि लाल कडक असा कलर आलाय. काही चिकन तर झालेलं आहे. हो कसं झालं बघू. ओ कडक राम पच्ची आहे, एक नंबर. या गाईस खायला या. चला आपलं चिकन रेडी झालेलं आहे, मारूया ताव मस्तपैकी संडे. काहीच आता चिकन झालेलं आहे, आता आम्ही जेवतो. आज रविवार खूप एन्जॉय केला आहे. असंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रेम राहता आणि मला मोठं करा यार. कम ऑन गाईस, असंच लाईक करा. आणि उद्या तर तुम्हाला सरप्राईज भेटणारच आहे सकाळी. इथे व्हिडिओ उद्या येईल, परवा तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल की आम्ही कुठे जाणार आहे. बाय गाईज, जय हिंद.